चला, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय बुऱ्हाणनगर येथील भाऊसाहेब कर्डिले यांच्या बागेमध्ये. तर ही बागचं वय एकदा तुम्हाला सांगून देतो, एक 15 जवळ 14 ते 15 वर्षाची बाग आहे. खोडाची साईज तुम्ही बघू शकता, झाडाचा घेर बघा. आता याच्यामध्ये काय झालंय की मागच्या 2 वर्षापासून उत्पन्न जरा कमी झालेलं आहे. म्हणजे जेवढं उत्पन्न अपेक्षित आपल्याला आहे ते होत नाहीये. त्याचं कारण बरेचदा पाऊस कमी जास्त होणे, लेट होणे, ताण कमी जास्त बसणे, या बऱ्याच गोष्टी. तर आपण यावर्षी बरोबर चाललेलो होतो, एकदम योग्य दिशेला चालू होतं, योग्य ताण चालू होता, अपेक्षित होता 20 तारखेनंतर पाऊस, पण तो आला पाऊस 10 तारखेलाच. तर असं सगळ्यांसोबत झालेलं आहे यावर्षी. त्या या गोष्टीला आता आपल्याला तोंड कसं द्यायचं आणि याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करायच्या. जो अवकाळी पाऊस पडलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर पडलेला आहे आणि एमपीत सुद्धा पडलेला आहे. तर एमपीतल्या लोकांसाठी पण आणि महाराष्ट्र लोकांसाठी पण हा व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मी पुढच्या 8 दिवसात काय करायचं आहे आणि कसं ह्या पाऊस किती पडला म्हणजे काय करायचं याच्यावर संपूर्ण माहिती देणार आहे. तर आता आपण ह्या बागेला बऱ्यापैकी ताण बसला होता, पण अजून एक 8-10 दिवस अपेक्षित होतं, पण तरी पाऊस पडलाय. आता पाऊस पडल्यानंतर तो बघू, तुम्हाला दाखवतो मी की ताण कसा कसा असायला पाहिजे. या या इकडे. तर आता हे जे फांदी आहे, पान हलकसं वाकडं व्हायला लागलं होतं, आता ते थोडंसं सरळ व्हायला लागलंय. पण याचे जे डोळे असते, हे जे डोळे आहे हे चांगले फुगलेले आहे, म्हणजे कळी येण्याची स्थिती याला पुढच्या 10 दिवसात तयार होऊन जाईल. आता पुढच्या 10 दिवसात किती पाऊस पडतो त्याच्यावर डिपेंड करते. पाऊस जर भरपूर पडला, 2-2 दिवसाच्या गॅप देऊन ठेवून, आणि आजची तारीख समजा 13, 15ला पडला, 18ला पडला, असे 2 पाऊस जर पडले तर 20 पर्यंत याला परफेक्ट आपले डोळे फुगून बाहेर यायला सुरुवात होतील. आता इथून पुढे आता ह्या बागेमध्ये पाऊस जो झाला आहे, आता पाऊस आपल्याला दिसताना भरपूर वाटतो, पण आपण ओल चेक करूया की किती खोल गेलेली आहे ओल. आता हे बघा, हे 2 इंच तर झालंय जवळपास, म्हणजे 2 इंच ओल गेलेली आहे. आता 3 इंच पर्यंत उकरलाय आपण, आणि याच्यानंतर आपल्याला कोरडं दिसायला लागलंय बघा. म्हणजे 3 इंचावर आपल्याला कोरडं दिसायला लागलंय, म्हणजे 3 इंच ओल गेलेली आहे. आणि आपण जेव्हा भरणं करतो, ठिबकनी पाणी देतो किंवा फ्लोनी पाणी देतो, तर फ्लोनी पाणी जे आहे हे वरच्यावर चालते, पण ठिबकनी खोलवर जाते. तर ठिबकनी पाणी हे जास्तीत जास्त असं म्हणू शकतो आपण पुढचे एक 6 ते 8 तासाचं पाणी याला बसलेलं आहे. तर 6 ते 8 तासाच्या पाण्याने एका किंवा 2 पाण्याने याचे डोळे काही फुगणार नाही किंवा कळी काही निघणार नाही. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी याची काही काळजी करू नये की हे पाणी म्हणजे पहिलं पाणी धरावं का, हे पाणी आपलं पहिलं पाणी नाहीच आहे. तर आता इथून पुढचे बघा, इथे तुम्हाला पानगळ भरपूर झालेली दिसते, काडी पडलेली दिसते, काही वाळली काडी आहे त्यातली आणि काही डोळे मोकळे झालेले आहे. तर हे कंडिशन एकदम ओकेच आहे. याच्यावर जो आपल्याला 25 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे, अवकाळी पाऊस, त्या 25 मध्ये भाग बदलत होणार आहे. म्हणजे कुठे जास्त पडेल, कुठे कमी पडेल, कुठे पडणारच नाही. तर या गोष्टी लक्षात घेता जोपर्यंत वोल 9-10 इंचापर्यंत जात नाही किंवा 1 फुटापर्यंत खोल जात नाही तोपर्यंत पहिलं पाणी समजायचं नाही. आणि 1 फुटापर्यंत गेली की त्याच्यानंतर मग तुम्ही ठिबकने पाणी देऊन किंवा स्प्रे मारून, डोळे फुगण्याचे स्प्रे मारून त्याला बाग फोडू शकता. त्यामुळं शेतकऱ्यांनी घाई करू नका की आताच म्हणजे पाऊस पडलाय, बाग धरायचा का, पुढं अजून पाऊस सांगितलेला आहे. आणि दुसरा विषय म्हणजे ज्यांना आता यांना ताण आहे व्यवस्थित, पण तरीही आपण इथे DAPचा स्प्रे घेणार आहे. उद्या किंवा परवाला आपण DAP 200 लिटरला 3 किलो याप्रमाणे याचा स्प्रे आपण काढून घेणार आहे. आणि जर आपला हिरवागार बाग आहे, जास्तच हिरवागार आहे, पानगळ कमी झालेली आहे, तिथे 200 लिटरला 4 किलो घ्यायचं आहे. तर तिथे थोडंसं प्रमाण 1 किलोने वाढवायचं आहे. तर तो स्प्रे आपल्याला 17-18 तारखेच्या आत घेऊन टाकायचा आहे. आणि यावर्षी मृगाचं जे तज्ज्ञांच्या मते जे मृगाचा पाऊस जो आहे तो 30 मे ते 2 जूनपर्यंत येण्याची अपेक्षित आहे. जसं अंदमान निकोबारला मागच्या 2 दिवसाआधी मृगाचे ढग आलेले आहे आणि 27 जूनला केरळमध्ये दाखल होणार आहे, ते सॉरी 23 जूनला. तर त्यानंतर 7 ते 8 दिवसात आपल्या महाराष्ट्रात येतो आणि असाच पुढं पुढे MP आणि पुढे राजस्थानला जातो. तर MP आणि राजस्थानवाल्यांनी गृहीत धरायचे 10 ते 15 तारीख पावसाची मृगाच्या, आणि महाराष्ट्रामध्ये 1 ते 2 तारखेच्या आसपास पाऊस येणार आहे. त्याच्या आधी ज्यांना पाऊस जास्त होईल, समजा जे तुम्हाला पाऊस जास्त होणे म्हणजे काय, ओल तेवढी जाणे, बागेतून पाणी वाहलं, ताली भरल्या, सगळं झालं, पण एवढं होऊनही सुद्धा तुमची जर 1 फूट ओल गेली नसेल तर त्या मुळ्या ऍक्टिव्ह झालेलं नाही, मुळे ऍक्टिव्ह होणार नाही आणि बाहेरही निघणार नाही. त्याच्यामुळे ती चिंता करू नका. सध्या पाऊस जसा पडतोय तसा फक्त पडू द्या. आपल्या जमिनीच्या स्ट्रक्चरप्रमाणे फक्त लक्षात ठेवायचं की काळी जमीन असेल तर ती ओल जायला वेळ लागणार. काळ्या जमीनमध्ये ओल जायला हे जो पाऊस झाला यांना 1 तासाचा, असे 5 पाऊस लागन तेव्हा ती काळी जमीनमध्ये तेवढी ओल जाईल. आणि या जमीनमध्ये ऍक्टिव्ह होण्यासाठी असे 3 पाऊस लागते. जसे की आता आम्ही या बागेपुरता ठरवलेलं आहे की 15 तारीख, आज समजा आज 13 तारीख किंवा 15 तारीखला जर भरपूर पाऊस झाला तर 18 पासून याचं फुलाचं नियोजन आपल्याला करायचं आहे. तरीही ओव्हरऑल आपल्याला 20 तारखेनंतरच फुलाचं नियोजन करायचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी घाई करू नये. पाऊस जसा येतोय त्याचा फक्त अपडेट ठेवा, रोज आपला ओलावा चेक करा किती खोल जाते, त्यानुसार आपण पुढचं पुढचं नियोजन करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला जसा पाऊस वाढेल, अजून 2-3 व्हिडिओ काळ्या जमीनचे पण येईल, ते पण तुम्हाला उपयोगी राहील. चला, धन्यवाद.